संपूर्ण देश आज, भारत देश हा निषेध करत आहे या हल्ल्याबद्दल आणि हा अतिशय दुर्दैवी हल्ला आहे, कारण की पहिल्यांदाच भारतामध्ये टुरिस्टवर हल्ला होण्याचा प्रकरण हे पहलगामसारख्या अतिशय फेमस टुरिस्ट स्पॉटवर घडलेलं आहे. याच्या अगोदर हल्ले होत होते ते मिलिटरीमध्ये, सैन्यांमध्ये होत होते, परंतु हे असं ओपन फायरिंग करून, ते सुद्धा नाव, त्यांचा धर्म विचारून, आधार कार्ड घेऊन आणि मग त्यांना ठार मारण्यात आलेलं आहे. यापेक्षा निंदनीय कार्य मला वाटतं आजपर्यंत कधी घडलेलं नव्हतं. परंतु भारत देश संपूर्ण एकवटलेला आहे आणि ह्याच्या विरोधामध्ये पाकिस्तानला सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सडेतोड उत्तर देतील असा मला ठाम विश्वास आहे.
काल जे काश्मीरमध्ये फिरायला गेलेले टुरिस्ट होते, त्यांच्यावर ह्या आतंकवाद्यांनी पाकड्यांनी भ्याड हल्ला केला आहे. आणि आता सांगितलं की धर्म विचारून, पहिल्यांदा जगामध्ये असा धर्म विचारून कधी हल्ला झाला नव्हता. आणि म्हणून माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब ह्याला करारा जबाब तर नक्कीच देणार आणि म्हणून त्यांचा आज निषेध करू तेवढा कमी आहे या पाकड्यांचा. म्हणून आज त्यांचा आम्ही झेंडा जाळून ह्या ठिकाणी सर्व शिवसैनिक आणि हिंदू प्रेमी सर्व एकत्र येऊन त्यांचा आम्ही आज निषेध केला आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा त्याला करारा जबाब सुद्धा दिला जाईल.
पुन्हा एकदा पाकिस्तानने आपली जात दाखवलेली आहे. त्यांनी अनेक वर्ष काश्मीरमध्ये वेगवेगळ्या प्रकारे हल्ला केलेला आहे. अमरनाथ यात्रेच्या वेळेला सुद्धा त्यांनी अनेक वेळा हल्ला केलेला आहे. ही पहिलीच वेळ नाही आहे, परंतु त्यांनीच ह्या वेळेला आधार कार्ड बघून, नाव विचारून, जात विचारून त्याच्यानंतर त्यांच्या आपल्या टुरिस्टवरती हल्ला केलेला आहे. हे सर्वात जास्त निंदनीय आहे आणि पाकिस्तानला ह्याचं किंमत चुकवावी लागेल. हिंदुस्थान कधीही पाकिस्तानला जिवंत ठेवणार नाही, हे या निमित्ताने मी सांगतो. माननीय पंतप्रधान मोदी साहेब हे पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत.
आज संपूर्ण देश या पाकिस्तानाविरोधात निषेध व्यक्त करत आहे आणि खरं तर मी असं म्हणेन की धर्म विचारून गोळ्या घालणं ही अतिशय निंदनीय आणि घाणेरडा प्रकार या पाकिस्तानने परत एकदा आपली अवकात दाखवलेली आहे. आणि ह्या घटना घडत असताना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं नाव घेऊन त्या ठिकाणी अशा संघटनेने, या पाकिस्तानी संघटनेने असा हा हल्ला घडवलेला आहे. त्याचा संपूर्ण भारत देशातून नव्हेच तर पूर्ण जगभरातून त्याचा निषेध हा होताना आज आपण पाहतोय. खरं तर मोदी साहेबांनी केलेलं जे काम आहे हे कुठेतरी याच्यावरती मला वाटतं वरचढ दिसत आहे सगळ्यांना आणि त्याच्यामुळे हे सगळे अतिरेकी मुद्दामून पाकिस्तान अशा घटना घडवत आहे. याच्यापूर्वी अनेक हल्ले झाले, परंतु कधीही असा धर्म विचारून हल्ला आजपर्यंत कधी घडलेला नव्हता. त्यामुळे याचा जास्तीत जास्त प्रकारे निषेध या भारतामधून झालेला आपल्याला दिसतोय आणि होणार सुद्धा आहे.